आणि केदार नानांनी एकच विनंती आहे, जसं डॉक्टर साहेब बोलले, प्रत्येक आदिवासी, प्रत्येक स्मारक झालं पाहिजे, तसं आदिवासींचं पण इथं स्मारक झालं पाहिजे या तालुक्याच्या लेवलला.
आदरणीय बाबा सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे सन्माननीय मान्यवर या ठिकाणी बोलत नाहीत, कारण 10 ते 12 मिनिटे फक्त राहिलेली आहेत. चांदवड देवळा विधानसभेच्या मतदारसंघाच्या या 2024 विधानसभेच्या निवडणुकांना या ठिकाणी आपण सामोरं जात आहोत. या मतांचा जोगवा मागण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. 90 गावांचा या ठिकाणी दौरा, प्रचार दौरा झालेला आहे. या सर्व गावांमध्ये प्रवास करत असताना त्या ठिकाणी जे प्रश्न त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने मांडलेले आहेत, 10-10 वर्ष या आजी माजी आमदारांनी त्यांची कारकिर्दीमध्ये नक्की काय केलंय, हा विकास नक्की कोणाचा मतदारसंघाचा झाला का अजून कोणाचा झाला? खऱ्या अर्थानं ह्या पाण्याचा प्रश्न प्रलंबित राहिला, रस्त्यांचे प्रश्न प्रलंबित राहिले, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न प्रलंबित राहिले. या दुगावला मग 15-15 दिवस पाणी येत नाही. 10-10 वर्ष आमदारकी भोगून जर पिण्याचा प्रश्न सोडवू शकेल, मतांचा नैतिक अधिकार काय? खऱ्या अर्थानं तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देत असताना आपल्याला ज्या गरजा असतात, रस्ते, पाणी, वीज, या मूलभूत गरजा सोडवण्यासाठी आपण आमदार लोकप्रतिनिधी निवडून देत असतो. दुगाव सारख्या शहराला जर 15-15 दिवसामध्ये पाणी येत नसेल तर शरमेची बाब आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला जे समर्थन दिले, सन्मान्य व्यासपीठचे विविध पक्षांचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, BJP, RPI या सगळ्या पक्षांचे पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी आहेत. मला समर्थन देताना यांचा झेंडा जरी वेगळा असला तर दांडा हा केदारनाथचा विकासाचा दांडा आहे. सगळ्यांचा या ठिकाणी विश्वास संपादन केला मी. त्यांना मी एक मिनिट, ए बाबा, हे खऱ्या अर्थानं या विकासासाठी मला यातील समर्थन दिलं. आणि आज गेल्या 5-7 दिवसापासून जेव्हा प्रवास करताना सगळ्या तरुणाई जेव्हा रस्त्यावर आलेली आहे, गावामध्ये चौकामध्ये मोठ्या प्रमाणात स्वागत करते आणि सांगते की आमच्या मनातला आमदार केदारनाथ रूपी या ठिकाणी आम्हाला बघायचा आहे आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक राजकारण या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावर केलं गेलं. राहुड तालुक्याचा विषय वर्षानुवर्ष, दुगावपर्यंत पाणीचा विषय येत नाही. जनतेच्या भावनेशी खेळायचं, मतं मागायचे, निवडणूक आल्या की मतं मागायचे आणि वेळ संपली की तू कोण मी कोण अशा पद्धतीचं राजकारण आता मी बघितलेलं आहे.
तुम्हाला एक आश्वासन देतो आणि मी जे बोलतो ते करत असतो. होटात एक, पोटात एक, डोक्यात एक अजिबात नसतं. ज्या विश्वासानं हे सर्व सन्मान्य व्यासपीठ माझ्या समर्थन करताय, येणाऱ्या काळामध्ये जे जे प्रश्न प्रलंबित राहिले असतील ते प्रश्न मार्गी लावायचे काम हा तुमचा पठ्ठ्या करणार आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या ठिकाणी शिक्षणाची दिशा या तळागाळापर्यंत पोहोचवली, तसा विकास मी हा पाणी प्रश्न, रस्ते या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. संत शिरोमणी सावता महाराजांच्या साक्षीने सांगतो, 5 वर्ष तुम्ही संधी द्या. या 5 वर्षाच्या संधीमध्ये मी तुम्ही 1 वर्ष मागतो. जे जे काही प्रश्न असतील, त्या रस्त्यांचे असतील, विजेचे प्रश्न असतील, तळागाळात असतील, सर्व प्रश्न मी या ठिकाणी मार्गी लावायचे ठरवणार आहे. डॉक्टर कुंभाटेंनी सांगितलं, हायराज कॅनलच्या माध्यमातून फक्त आश्वासन दिले. 2014ला त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केला होता की हायराज कॅनलच्या माध्यमातून पूर्व भागातली जनता पाण्यापासून वंचित राहिलेली आहे, या जनतेचा पाण्याचा प्रश्न ते सोडवणार, पण तो प्रश्न सोडू शकलेला नाही. चांदवड देवळा मतदारसंघ जो आहे, या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. इथे कांदा उत्पादक पद्धतीने या ठिकाणी प्रक्रिया उद्योग यायला पाहिजे होता, तो मात्र आतापर्यंत आलेला नाही. या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये MIDC यायला पाहिजे होती. सिन्नरला आहे, दिंडोरीला आहे, चांदवडला का नाही? तुमच्याकडे विजन पाहिजे. आपल्या मतदारसंघातनं हायवे गेलेला आहे, दळणवळणाची मोठी सोय आहे. जर तुमच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं जर जनतेचा विकास करायचा असेल तर निश्चितपणाने हा विकास झाला असता. सातत्यानं 10 वर्ष यांनी सत्ता भोगली. माजी आमदारांनी यांची हौसच पुरी होत नाही. 8 वेळा लढलं, 8 पडता परत उभा राहतात, पडता परत उभा राहतात. जनता म्हणते नाही बाबा, दुसऱ्या संजू भाऊला संधी दिली असते ना, आम्ही काय उभं राहिलो असतो. दुसरा भाऊ शब्द देऊन पळाते, 2 वेळा उभा राहिला. मला बी दिला, डॉक्टरने शब्द दिला होता. मात्र सत्तेच्या हव्यासापोटी जर जनतेचा विकास केला असता, कामं केली असती तर मी थांबलो असतो. पण सर्वसामान्य जनतेने सांगितलं की आता अजिबात नाही. हे सर्व व्यासपीठ जे एकत्र आहे ना, याला कारण असते. यांच्याजवळ साधा मोबाईल उचलत नाही, फोन उचलत नाही.
फोन उचलायचं कारण काम का बरं करतो माणूस? की ट्रान्सफॉर्मर जळाला असेल, दवाखान्याचं काम असेल, प्रशासकीय काम असेल, शासकीय काम असेल, कोणीही कोणाला सहजासहजी फोन करत नसतं. तुझी तब्येत काय, जेवला का, खाल्ला का, झोपला का, काय फोन करेल माणूस आमदाराला? काहीतरी अडचण असेल, काम असेल म्हणून फोन करणार ना. पण ते पण जर होत नसेल तर मला एक सांगा, या अशा आमदाराची गरज आहे का आपल्याला? खरं सांगा बरं प्रामाणिकपणे. जनतेच्या सुखादुखामध्ये बांधावरचा आमदार तुम्हाला पाहिजे, विकास कामं करणारा आमदार पाहिजे. गेल्या वर्षी प्रचंडपणे दुष्काळ होता. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना त्या ठिकाणी चांदवड तालुका दुष्काळ करण्यामध्ये शासनाशी भांडलं पाहिजे होतं. दुष्काळामुळे चाराच्या छावण्या लागल्या असत्या, गुराढोरांना तरी चारा मिळाला असता, पिण्याचं पाणी मिळालं असतं. मात्र आमदार सपशेल अपयशी ठरले. प्रत्येकाचे कष्टाचे पैसे गेले चाऱ्यासाठी, पाण्यासाठी. तर आपले आमदार आहेत त्या ठिकाणी. शेजारच्या मतदारसंघामध्ये मात्र त्या आमदाराने त्या ठिकाणी तालुका दुष्काळ करून घेतला. एक अशा पद्धतीचं कामकाज तुम्ही खपवून घेणार आहात का? शासकीय अनुदान अजून कांद्याचे मिळाले नाही पूर्ण अनुदान. पीक विम्याचा प्रश्न तसाच आहे. पंचनामा करायला शासकीय अधिकारी येतात, तोंड पाहून पंचनामा करतात शेतकऱ्यांचा. सरसकट पंचनामा करा, तुम्हाला खिशातून द्यायचे का पैसे? खिशातून द्यायचे? सरसकट पंचनामा करा, दोन पैसे शेतकऱ्यांना मिळू द्या ना, काय फरक पडतो? खऱ्या अर्थानं प्रशासनाशी सुसंवाद साधून त्या ठिकाणी काम करणं गरजेचं असतं. पण दरी एवढी मोठी आहे की तिथपर्यंत सर्वसामान्य नागरिक पोहोचूच शकत नाही. ती दरी कमी करायची आपल्याला. तुमच्यातला आमदार पाहिजे, शेतकऱ्यांच्या बांधावरचा माणूस पाहिजे.
केदार पाहिजे नाना.
जो तुमच्या सुखामध्ये असेल, दुःखामध्ये असेल, चांदवड या मतदारसंघाचा प्रश्न सोडवू शकणार असेल. वेळेप्रसंगी तुम्ही जी आमदारकी दिलेली राहील, ती आमदारकी सुद्धा पणाला लावणारा आमदार पाहिजे. 20 तारखेला मतदानाला जाताना रिक्षा ही निशाणी आहे. काय निशाणी आहे?
रिक्षा, रिक्षा.
किती नंबरला आहे? 8 नंबरला रिक्षा निशाणी आहे. आणि ती जात असताना त्या ठिकाणी मतदानारूपी तुम्ही आशीर्वाद त्या ठिकाणी दिला आणि जर का निवडून आलो तर 23 तारखेला या विजयाचे शिल्पकार तुम्ही राहणार.
महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, ना आघाडीचं सरकार आहे ना महायुतीचं सरकार आहे. 1995 साली 42 आमदार अपक्ष आलेले होते. त्यावेळेस अपक्षांच्या टेकीवर ते शासन आलं होतं. आज पण तीच परिस्थिती आहे. त्या त्या ठिकाणी तुल्यबळ लढती होत आहेत. नांदगावमध्ये अपक्ष जोरात लढतायत, मालेगावमध्ये लढतायत, इथं लढतायत. महाराष्ट्रामध्ये 65 ठिकाणी त्या ठिकाणी 35 ठिकाणी अपक्ष येणार आहेत. किती सर्वेमध्ये आले आणि अपक्षांच्या जोरावरती सरकार येणार आहे. अपक्ष येणार आहेत. किती सर्वेमध्ये आले आणि अपक्षांच्या जोरावरती सरकार येणार आहे. तुमच्या चांदवड देवळा विकास आघाडीच्या आमदाराला किती महत्व येणार आहे लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस आपण ज्या सरकारमध्ये जो आपला चांदवड देवळा मतदारसंघाचा प्रश्न सोडवेल, पाण्याचे प्रश्न सोडवेल, सिंचनाचे प्रश्न सोडवेल, त्या सरकारला आपण समर्थन देऊ. खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्हाला अजून एक सांगतो, तुमच्या मनामध्ये एक सर कायम आहे. माजी आमदाराने 10 वर्ष आपल्याला वापरून घेतलं. आज सध्याच्या विद्यमान आमदाराने पण तुमच्या भावनेशी खेळून त्या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावरती राजकारण करून गोड बोलून 10 वर्षे काढली. पण हा केदारनाना तुमच्या आशीर्वादानं आमदार झाला तर तुमचा सालगडीप्रमाणे 5 वर्ष सेवा करेल, तुम्हाला सांगून ठेवतो. खऱ्या अर्थानं या 288 आमदारांमध्ये प्रशासनावरती सुसंवाद साधून काम करणारा माणूस, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा माणूस, ज्या ज्या वेळेस पीक वेळा कांद्यासारख्या पिकाला त्या ठिकाणी भाव मिळत नसेल त्या त्या वेळेस त्या त्यासाठी संघर्षासाठी त्या ठिकाणी मी सदैव त्या रस्त्यावर आहे. या दुगावमधील बंडाळे वस्तीचा रस्ता असेल, आयरे वस्ती पिंपळगावचा रस्ता असेल, डाबरी शिव रस्ता असेल, माता काळेश्वरी वस्ती रस्ता असेल, पिंपळगाव डाबरी नवोदय वस्ती खंडेराव काडी रस्ता असेल, या असे अनेक या गावातल्या समस्या आहेत. मी मगाशी बोललो, सगळ्यात मोठी समस्या काय आहे तर राऊत पाटचारीचा आणि दुगावला पिण्याचा पाण्याचा विषय आहे. मी तुम्हाला आश्वासित करतो, मी 5 वर्ष फक्त मागतोय. 5 वर्षामध्ये फक्त 365 दिवस एकच वर्ष मागतो. या पाटचारीचा विषय नाही मागे लावला तर या दुगामध्ये परत मी येणार नाही.
तर माझा स्वभाव असा आहे, मी जे बोलतो ते करतो. पोटात एक, गोटात एक, डोक्यात एक अजिबात नाही. बाप दाखवून श्राद्ध कर, जे बोलायचं तेच करायचं. चुकीचं काम मी करत नाही, खोटे आश्वासन देत नाही. जे पेलण्यासारखं असतं, जे होण्यासारखं तेच बोलत असतो. मला माहिती आहे, माझ्यामध्ये धमक आहे, एक विजन आहे, माझ्यामध्ये एक कॅपॅसिटी आहे, मी 100% करू शकतो. आणि त्या तारीखचा विषय, 2.5 कोटी रुपये खर्च झाले ते. हं? हा. आता म्हणे परत 20-22 कोटी टेंडर निघालं. खऱ्या अर्थानं हा विकास कोणाचा झालाय? ठेकेदाराचा झालाय का चांदवड गोल्डन गँगचा झालाय का लाभार्थी गँगचा झालाय? खऱ्या अर्थानं हे सगळे आपल्याला मोडून काढावं लागणार आहे. ही निवड तुम्ही तरुणांनी हातात घेतलेली आहे. तुम्हाला खऱ्या अर्थानं जर या विधानसभेला या विजयापर्यंत पोहोचायचं असेल तर 20 तारखेला मतदानात जाताना रिक्षा या निशाणीवरती बटन दाबून अशा तुम्ही मतदान करा. इतकी जोरात जायला पाहिजे रिक्षा, कसारा घाटात तो थांबले नाही पाहिजे, डायरेक्ट मंत्रालयापर्यंत. मग 5 वर्ष तुम्ही मला जाब विचारा. मी रस्त्यावरचा आमदार राहील, जमिनीवरचा राहील, सत्तेचा डोक्यामध्ये आमदारकी घुसणार नाही. त्यापेक्षा गिटली करम अजिबात नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या, 9011907373, केव्हाही फोन करा. कारण का आमदार कसा पाहिजे? जमिनीवरचा पाहिजे. चिठ्ठी देऊन भेटायला जायचं, वेटिंगमध्ये लाईन लावायचं अजिबात नाही. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेमध्ये असणारा, शेतकऱ्यांपासून युवकांपासून प्रश्न सोडवणारा हे सन्मान्य व्यासपीठ आहे, यांनी समर्थन देत आणि एवढे सोपे थोडे आहे काही. यांनी सगळा अभ्यास केला, माणूस योग्य आहे का नाही, काम करणार आहे का नाही, हे सोपे नाही. बाबा तर एकदम म्हणे, नक्की भाऊ फोन उचलशील का नाही, नाही तर मामले लोकांना जावं लागतं म्हणे. डॉक्टर कुंभारे ते सांगितलं, बाबा हे इजा झाला बिजा झाला तिजा करू नको बरं. संजू भाऊ म्हणे, त्यानेही पाहिलं, मग तो चांगला कामाचा पोरगा आहे म्हणे. त्याला संजू भाऊ म्हटले, कामाचा माणूस आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.